जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा सध्या तुफान फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे सर्जा आता नक्की कोणत्या मैदानात येणार व सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया सर्जा नक्की कोणत्या मैदानात येणार आहे व सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच दहा ऑगस्टला चौधरवाडी येथे खासदार केसरी हे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील येणार आहे. मित्रांनो, उद्याच्या चौधरवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या हिंद केसरी सर्जाचा पैरा हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या व सर्जा या जोडीने सध्या धुमाकूळ घालून ठेवला आहे. तर मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या अजितदादा केसरी मैदानात असू द्या किंवा भुरकवाडी मैदानामध्ये असू द्या, सर्जा व बाब्याने प्रथम क्रमांकाचा मान पटकवला आहे. तर मित्रांनो, उद्याच्या चौधरवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हॅट्रिक करण्यासाठी सज्ज आलेले आहेत. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, उद्याच्या चौधरवाडी मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या व हिंद केसरी सर्जा हॅट्रिक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.